तब्बल आठवड्याभरापासून बुलढाणा जिल्ह्यात खासदारकीसाठी म्हणून एका व्यक्तीचं नाव मी ऐकत आहो. काही वृत्तपत्रामध्ये त्यांच्या अनुषंगानं बातम्यासुद्धा आल्या आणि त्या वाचण्यात आल्यानंतर असं वाटते की खरंच ही व्यक्ती बुलढाणा जिल्ह्याचा खासदार होण्याच्या 100% लायक आहे, 100%. अशीच व्यक्ती खऱ्या अर्थानं राजकारणात असली पाहिजे की ज्यांना समाजकारणाचा अगदी पहिल्यापासूनचा दांडगा अनुभव आहे. समाजकारण, अर्थकारण याची मेळ किंवा याची चुणूक ज्या व्यक्तीमध्ये पहिल्यापासूनच दिसते आहे आणि त्यांच्या या स्वभावाने किंवा त्यांच्या या कर्तृत्वाने किंवा त्यांच्या या कार्यकौशल्याने जे नुसतं बुलढाणा जिल्ह्यातच लोकप्रिय नाहीत तर आशिया खंडात सुद्धा त्या व्यक्तीचा नामोल्लेख होतो आणि त्यासाठी त्यांच्या पतसंस्था ह्या खऱ्या अर्थानं कारणीभूत झाल्या आहेत. म्हणजे ज्याच्याकडे मॅन पॉवर, मनी पॉवर आणि त्याला जोड असणारं बुद्धिकौशल्य आणि विकासात कार्याची जोड आहे, अशी व्यक्ती आठवड्याभरापासून चर्चेत आहे. मंडळी, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. तर तुम्ही म्हणाल तर ती व्यक्ती कोण, ती व्यक्ती कोण की ज्याचा आशिया खंडामध्ये नावलौकिक आहे आणि ज्यांच्याकडे मनी पॉवर, मॅन पॉवर, म्हणजे निवडणुका लढवण्यासाठी म्हणून सामान्यपणे ही चर्चा होते की त्या व्यक्तीकडे मनी पॉवर, मॅन पॉवर, अर्थात मनी पॉवरपेक्षा मॅन पॉवर महत्त्वाची आहे. एखाद्या व्यक्तीकडे पैसा भरपूर आहे पण त्याचा विनियोग करणं, त्याची व्यवस्था लावणं, त्याचा सही इस्तेमाल करणं हे जर कुणाला जमलं नाही तर तो पैसा त्याच्यासाठी काहीच कामाचा नसतो. परंतु भाईजी अर्थात राधेश्याम चांडक हे जे नाव आहे आणि ही जी व्यक्ती आहे ही खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्याचा खासदार होण्याच्या योग्यतेची आहे आणि निश्चितच अशा व्यक्तीचा विचार भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जर झाला तर निश्चितच एक चांगलं नेतृत्व, चांगला व्यक्ती, दानी, सेवाभावी, राजकारणी, समाजकारणी याचा संपूर्ण मेळ असलेली एक व्यक्ती ही भारतीय जनता पक्षाला एक खासदार म्हणून मिळेल. आणि ज्यांच्या नावाची नुसतं चर्चा, म्हणजे ज्यांच्या नावाचा प्रचार किंवा त्यांची माहिती किंवा ती व्यक्ती कोण लोकांना माहीत आहे की नाही, असं भाईजींच्या बाबतीत नाही. बुलढाणा जिल्ह्यातलं असं एक गाव नाही, असं एक गाव नाही की ज्या गावामध्ये भाईजींची ओळख नाही किंवा भाईजींची पतसंस्था नाही.
ठिकठिकाणी मोठे मोठे भले मोठे धान्य साठवणुकीचे गोडाऊनच्या रूपानं म्हणा किंवा आपल्या बुलढाणा अर्बन पतसंस्थेच्या माध्यमातून म्हणा, भाईजी हे सर्वश्रुत आहेत. आणि अशा सर्वश्रुत व्यक्तीला जर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं उमेदवारी जर दिली तर भारतीय जनता पक्षाला फारसे परिश्रम न करता या मतदारसंघाचा आमदार, या मतदारसंघाचा खासदार म्हणून भाईजीच्या रूपानं, राधेश्याम चांडक यांच्या रूपानं मिळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, वरिष्ठांनी जादा कुठे घिसघिस न करता जर हा मतदारसंघ भाजपाला द्यायचा असेल, तसंही प्रतापराव जाधव यांच्या प्रती अनेक ठिकाणी त्यांना विरोध दिसत आहे, पक्षांतर्गत विरोध आहे, त्यांची शिवसेनाची शकलं पडलेली आहे. घाटावर त्यांचं गेल्या मागच्या निवडणुकीमध्ये बरंचसं पानिपत झालेलं आहे. घाटाखालच्या काही तालुक्यांनी त्यांना मतदारसंघांनी वाचवलेलं आहे. मी तर असं म्हणेल, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवारांनी, आमदारांनी आणि मतदारांनी त्यांना त्यावेळेस राज्य लोकसभेमध्ये पोहोचवलं. परंतु आता परिस्थिती वेगळी आहे, कारण त्यांच्यामध्ये शकलं पडलेली आहेत आणि बऱ्याच तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शिंदे गटांचे अर्थात प्रतापराव जाधव यांच्या पाठीमागं असणारा गट हा नाही. असे काही तालुके आहेत की ज्या तालुक्यामध्ये फक्त तालुका प्रमुख आहेत आणि तेही ऐन वेळेवर तयार केलेले तालुका प्रमुख आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती असताना निश्चितच प्रतापराव जाधवांना भारतीय जनता पक्षाची उमेदवारी जर दिली तर ती नामुष्की होईल आणि एक खासदार आपला कमी होऊ शकते, अशी सध्याची प्रतापरावबाबतची परिस्थिती आहे. मग अशा काळात जर एवढं चांगलं नेतृत्व जर भारतीय जनता पक्षाला मिळत असेल तर निश्चितच भाईजी अर्थात राधेश्याम चांडक यांच्याबद्दल पक्षाने विचार करावा असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.